गुढीपाडवा म्हणजे नवसंवत्सराचा शुभारंभ आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचा गौरवशाली सण. यंदा गुढीपाडव्याच्या निमित्ताने महिलांनी भव्य शक्ती प्रदर्शन केले. नववर्ष स्वागत समितीच्या आयोजनात आग्याराम देवी मंदिरातून महिलांनी गुढीपाडवा साजरा करण्यासाठी भव्य बाईक रॅली काढली आणि या विशेष उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला. गुढीपाडव्याच्या निमित्ताने महिला सबलीकरणाचा संदेश देण्यासाठी नववर्ष स्वागत समितीच्या विशेष आयोजनात आग्याराम देवी मंदिरातून महिलांनी भव्य बाईक रॅली काढली. सांस्कृतिक परंपरेचा सन्मान राखत महिलांनी पारंपरिक पेहरावात सजून गुढीपाडव्याचा उत्सव उत्साहात साजरा केला. या भव्य रॅलीने महिलांचा आत्मसन्मान, सशक्तीकरण आणि एकजुटीचा संदेश दिला. महिलांनी पारंपरिक गुढ्या उभारून ढोल ताशांच्या गजरात आणि उत्साहपूर्ण वातावरणात नवसंवत्सराचे स्वागतही केले. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.